Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोठी बातमी, अखेर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजला. संपूर्ण निवडणूक कार्यक्रम बघा फक्त महाराष्ट्र क्रांती न्यूजवर. राज्यातील बारा जिल्हा परिषद व एकशे पंचवीस पंचायत समिती निवडणुकांची अखेर आज घोषणा करण्यात आली असून राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषदेत संपूर्ण निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही घोषणा केली. या घोषणेनंतर राज्यातील बारा जिल्हा परिषद व एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये आचारसंहिता तात्काळ लागू झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार ज्या जिल्हा परिषद व पंचायत समित्यांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा कमी आरक्षण आहे अशाच ठिकाणी या टप्प्यात निवडणुका घेण्यात येणार असल्याची माहिती आयोगाने दिली. मतदारांना जिल्हा परिषद विभागासाठी आणि पंचायत समिती गणासाठी दोन स्वतंत्र मते द्यावी लागणार आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार निवडणुका बघा. या टप्प्यातील जिल्हा परिषद निवडणुका पुढील बारा जिल्ह्यांमध्ये होणार आहेत. कोकण विभाग रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. पुणे विभाग पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर. छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर, परभणी, धाराशिव, लातूर या विभागांचा समावेश आहे. संपूर्ण निवडणूक कार्यक्रम पुढीलप्रमाणे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालावधी सोळा जानेवारी ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत. नामनिर्देशन पत्रांची छाननी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी तीन वाजेपर्यंत. अंतिम उमेदवार यादी व निवडणूक चिन्ह वाटप सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मतदान पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सकाळी सात तीस ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. मतमोजणी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. दरम्यान आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असलेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका दुसऱ्या टप्प्यात घेण्यात येणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला पंधरा दिवसांची मुदतवाढ दिल्याने पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा कार्यक्रम पूर्ण करणे आयोगावर बंधनकारक असणार आहे. या घोषणेमुळे राज्यातील ग्रामीण राजकारण तापण्याची चिन्हे दिसत असून सर्वच राजकीय पक्षांनी तयारीला वेग दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.